नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
पुणेकर सावधान, 8 दिवसात पावसाचं थैमान घातल्यानंतर कात्रज तलाव आता भरण्याच्या मार्गावर आहे. कधीही ओसंडून वाहून विसर्ग होऊ शकतो, तरी सर्व नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलेलं आहे. LOKSANDESH NEWS Pune प्रतिनिधी पारस मुथा.
नमस्कार, मी अभिषेक नगरकर, कात्रज भागातील रहिवासी आहे. जसे आपण बघत आहे, मागचे 2-3 दिवस झाले पुण्यामध्ये सतत पाऊस चालू आहे, सततधार पाऊस चालू आहे. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी सोसायट्यांमध्ये किंवा वेगवेगळ्या भागांमध्ये सखोल पाणी शिरलेले आहे आणि NDRFची टीम आणि प्रशासन काम करत आहे. पण ज्या प्रकारे आपल्याला माहिती आहे की प्रशासनाने 25,000 ते 30,000 क्युसेक्सचा अंदाज दिला होता, पण त्याच्यापेक्षा जास्त पाणी सोडण्यात आले, त्याच्यामुळे हे परिस्थिती निर्माण झाली. तसेच आपण आता बघत असाल कात्रज तलाव, माझ्या मागे तुम्ही बघत असाल कात्रज तलाव हा मोठ्या पद्धतीने ओसंडून वाहत आहे आणि प्रशासनाने आता जे काही दरवाजे आहेत ते पूर्ण तीन दरवाजे, त्याला चाव्या असतात, त्या चाव्या पूर्णपणे ओपन केलेल्या आहेत. तरीसुद्धा पाणी ओव्हरफ्लो पण होत आहे आणि तिन्ही बाजूनी दरवाजे ओपन करून सुद्धा ओव्हरफ्लोचा हे जास्त आहे. तर मला वाटते संध्याकाळपर्यंत अजून याच प्रकारे जर पाणी ओसरत राहिले तर खालचे जे सखोल भाग आहेत, जसं आंबीलोडा झालं किंवा लेक टाऊन झालं, या भागांमध्ये जास्त पाणी शिरायची शक्यता आहे. तरी या भागातील नागरिकांनी दक्षता घ्यायला पाहिजे, कारण जे आपण बघत असाल आता कचरा वगैरे याच्यामध्ये भरपूर आहे. जर पाण्याचा फ्लो निघून गेला तर काही प्रॉब्लेम नाही, पण कचऱ्यामुळे जर पाणी अडलं तर ह्या भागांमध्ये पण पूर परिस्थिती निर्माण होईल आणि यंत्रणेने यासाठी अलर्ट मोडमध्ये राहायला पाहिजे. तर माझं यंत्रणेला आणि लोकांना हेच आवाहन राहील की तुम्ही पाण्याच्या जवळ जायचा प्रयत्न करू नका, घरात असेल तर घराच्या बाहेर पडू नका. आणि या भागातील आता मी जसं सांगितलं आंबीलोडा आणि लेक टाऊन, लेक डिस्ट्रिक्ट या भागात हे पाणी शिरायची शक्यता आहे. आणि सकाळी पुण्यामध्ये सुद्धा मुरलीधर मोहोळ झाले किंवा चंद्रकांतदादा पाटील झाले यांच्यासोबत सुद्धा आमची बैठक झाली आहे सकाळी. तर त्याच्यामध्ये पण त्यांनी सगळ्यांना अलर्ट मोडमध्ये राहण्यास सांगितले आणि सगळ्या नगरसेवकांना सुद्धा त्यांनी हे सांगितलं आहे की आपल्या सगळ्या नागरिकांना काही त्रास होता कामा नये. पण मी प्रशासनाला यासाठी पाठीशी घालणार नाही, कारण प्रशासनाकडून जी माहिती देणे अपेक्षित होती की पाणी जास्त सोडणार आहे ती न दिल्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे.
खबरदारी म्हणून काय उपाय द्यायला सांगताल तुम्ही लोकांना?
खबरदारी
आणि जे कात्रज तलाव आहे तिकडे तुम्ही म्हणताय पाणी सोडण्यात आलेले आहे, त्या ठिकाणी तुम्ही NDRF बचाव कार्य सगळे तैनात आहे का?
ह्या भागात आत्ता तर मी म्हणेल की NDRFची टीम तर तैनात नाही आहे, पण PMCची जसे बघाल आपण मागे, माझ्या मागे PMCचे काही कर्मचारी आहेत जे दुसऱ्या भागातून या भागात पाठवण्यात आले आहेत. तर ते इथे आता बचाव कार्यासाठी आलेले आहेत. पण NDRFची टीम आत्ता तशी परिस्थिती नसल्यामुळे अजून NDRFची टीम इथे आलेली नाही आहे. पण PMCकडून खबरदारी म्हणून कर्मचारी इथं तैनात आहेत.
आणि लोकांना काय आवाहन करताल तुम्ही? जसं
लोकांना असं आवाहन करेल की त्यांनी घराबाहेर पडू नये. जर त्यांना वाटतं की आपल्या एरियामध्ये पाणी भरायला सुरुवात होती तर त्यांनी आपल्या गाड्या असतील किंवा जर म्हणजे दुसऱ्या एरियामध्ये जाता येत असेल कोणाकडे, नातेवाईकांकडे, तर त्यांनी ताबडतोब प्रशासनाचं अलर्ट यायच्या पहिले आपण त्या एरियातून शिफ्ट होऊन दुसरीकडे सुरक्षित ठिकाणी जावे.
नगरपालिकेचे कर्मचारी एवं राजू पैत्रम सर आहेत. आपण कात्रज तलावाला खबरदारी म्हणून काय उपाय द्याल ते थोडं?
पाणी असं वाढल्यामुळं आपण लोकांना, नागरिकांना जवळ येणे सक्त मनाई करत आहे. लोक आतमध्ये येऊ नये पाण्याच्या दिशेने, त्यामुळं आपले सुरक्षेचे जे आहे ते आपण ठिकठिकाणी थांबवलेले आहे.
आणि सुरक्षा यंत्रणेसाठी तुम्ही पोलिसांना किंवा NDRFना सगळं कळवलेलं आहे?
ऑलरेडी तिथं वरिष्ठांनी कळवलेलं आहे NDRF टीमला.
हां, तरी आता सध्याला तर इकडं फक्त महानगरपालिकेचे आपण दृश्यात बघू शकता, फक्त महानगरपालिकेचे कर्मचारी सर्वत्र दिसत आहेत.
नाही, सकाळी पोलीस यंत्रणा सकाळी होते, पोलीस विभागाचे पण लोक होते
अच्छा, तर आता काय पाणी सोडण्यास सुरुवात केलेली आहे का फक्त जे पाणी ओव्हरफ्लो होते ते सोडताय?
सकाळी. नाही, आता ऑलरेडी ओव्हरफ्लो होतं, तेच पाणी सोडण्यात येतं आहे. नाही, इथं सोडण्यात काही हे नाही आहे, ओव्हरफ्लोच होतं पाणी फक्त.
तेच सोडण्यात. त्यापेक्षा पण अधिक मात्रा, अधिक प्रमाणात पाणी सोडणार आहे का तुम्ही?
नाही नाही, इथं तर पाणी नाही सोडत.
जर इकडनं जर पाणी सोडलं तर खाली जे रहिवासी एरिया मोठ्या प्रमाणात आहे.
ओव्हरफ्लो जो वरनं डोंगरातनं जे पाणी येतं ओव्हरफ्लो, गोदरवाडी वगैरे, हां,
नाही नाही, जर इकडं ओव्हरफ्लो झालं, जर ओव्हरफ्लो झालं आणि जर मोठ्या प्रमाणात जर खाली रहिवासी एरिया आहे, जसं डेक्कनला रात्री झालं, ते
ऑलरेडी सगळीकडे कळवण्यात आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी आपले आपत्ती व्यवस्थापन चालू आहे महापालिकेचे. सर्व लोक तिथंच वारंवार चकरा मारत आहे, सगळ्यांना लोकांना आदेश देत आहेत की बाबा शक्यतो जाऊ नये कोणी.
खबरदारी म्हणून काय उपाय द्याल लोकांना आणि मेसेज काय सांगताल
शक्यतो लोकांनी पाणी बघण्यासाठी गर्दी करू नये, आपापल्या यांनी सावध राहावे. पाण्याचं एवढं काय अजून एवढं तरी हे नाही, सगळ्या ठिकाणी खबर आहे, लोकांना वारंवार सांगत आलेलं आहे.
लोकसंदेशसाठी? लोकसंदेशसाठी पुणे, पारसे.